नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव देवश्री महेश पाटील. आज मी तुम्हाला मी जिजाऊ बोलते या विषयावरून नाट्यछटा सादर करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पौष पौर्णिमा शके पंधराशे एकोणावीस रोजी आमचा जन्म झाला. म्हाळसा राणी आणि लखोजी राजे यांच्या घरी आमचा जन्म झाला. घराघरांमध्ये तोरण लावली गेली, रांगोळ्या काढल्या गेल्या, हत्तीवरनं साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजा ठेवण्यात आले. जिजा म्हणजेच जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलत, रयतेची गारहाणी, निळानिवाडे तर नृत्याचेच असे होते आमचे बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलो, परंतु सकाळी सकाळी जेव्हा आम्ही घोड्यावर रपट करायला जायचो तेव्हा गाव कुसातल्या काही बायका कौतुक करायचे तर काही नाकही मोडायच्या, काही म्हणायच्या कसं होईल या पोरीचं. पण आम्ही निश्चय केलेला स्वतःसोबत इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. शहाजीराजे आणि आमचं लग्न झालं. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला होता. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला वेगळेच डोहाळे लागले होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. डोंगर चढून किल्ले पाहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, भाला, तलवार हाती घेऊन चिलखत चढवून लढाया करावेसे वाटत होते. शिवबांना लहान लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत होत होते. आम्ही त्यांना लहानपणापासूनच शिकवले, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जाती धर्माच्या आहारीही जायचं नाही, कोण माता भगिनींना आदर द्यायचा, स्त्रियांना सन्मान करायचा, माणसांना माणसांसारखे वागवायचे, हेळसांड होऊ द्यायची नाही. इथे कोणी व्यक्ती इथे व्यक्ती न व्यक्ती स्वतंत्र आहे. इथे अत्याचार चालणार नाही. इथे कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. इथे अत्याचार चालणार नाही. अफजल खानाच्या भेटीप्रसंगी तुम्ही कामी आलात तरी भीतीही बाळगू नका. आम्ही तुमच्या पाठीमागे बाळ शंभू छत्रपती बनून स्वराज्याची निर्मिती करू. थोरले बंधू संभाजी कणगिरीच्या युद्धामध्ये कपट्याने मारले गेले, परंतु आज अखेर शिवबांनी वाघनखे काढून त्याचा कोथळा बाहेर काढला. शिवबांचा मोठ्या धामधुमीत राज्याभिषेक करण्यात आला. मग आम्ही समाधानीने डोळे मिटून घेतले. जिजाऊ ही एक स्त्री होती. शहाजीराजांची ती एक वीर पत्नी होती. जाधव घराण्याची ती एक लाडकी लेक होती. भोसले घराण्याची ती एक आदर्श सून होती. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी ती एक माना महान माता देखील होती. अशा महान मातेला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.